टीचर, मी येऊ का?
काय झालं बाळा?
माझ्या पप्पांनी दारू पिलती आणि माझ्या आईला हाणलं.
बर, बस बस. बघा, घरामध्ये जर कोणी व्यसन करत असेल तर मुलांचे शैक्षणिक नुकसान होते. साधू संत सांगून गेले, व्यसन करू नका.
I am sorry, तुमचा पेशंट वाचू शकला नाही.
मित्र गेला रे, मित्र गेला. अयो, मित्र गेला रे, मित्र गेला. अरे, मित्र गेला.
दारू पिल्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. अपघात अप- अपघात झाल्यावर शारीरिक व आर्थिक नुकसान होते. परिणामी आम्हाला कारवाई करावी लागते. कृपया पोलिसांना मदत करा. व्यसनापासून दूर राहा.
अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, सज्जनाच्या गळ्यावर सुरी पाहिली, साधू संतांमध्ये हाणामारी पाहिली, पतिव्रता असून उपाशी राहिली. अशी कशी, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली.
सांगे सुधीर जीवन हे सुंदर, नका हातान करू दलिंदर. चांगले जगावे वर्ष शंभर, तरुण जावा महासमिंदर. आंब्यान ईशा मल्ह्यान पल्ल्या, गुटक्याचा नाद सोड. आंब्यान ईशा मल्ह्यान पल्ल्या, दारूचा नाद सोड. चावून चावून सडून गेलय सुंदर थोबाड. चावून चावून सडून गेलय सुंदर थोबाड. चावून चावून सडून गेलय.